कधी विचार केलात का, आपल्या पालकांच्या घामाचा आणि आपल्या अभ्यासाचा किती जवळचा संबंध आहे? मी गावचा गुरुजी बोलतोय त्या लेकरांसाठी जे स्वप्न पूर्ण करायला झगडतायत आणि ज्यांच्या मागं अजूनही आई वडिलांची तळमळ उभी आहे. विद्यार्थ्यांनो, यशाचं रहस्य महागड्या क्लासेसमध्ये नाहीये, ते लपलेलं आहे तुमच्या मेहनतीत, तुमच्या सातत्यात. दररोज स्वतःला वचन द्या, आज काहीतरी नवीन शिकायचंय, कालच्या पेक्षा थोडं चांगलं करायचंय. शिकताना फक्त गुणांसाठी नकोय, तर आपल्या आई वडिलांचा अभिमान वाढवण्यासाठी शिका. शेतात त्यांचा घाम गाळणं आणि वर्गात तुमचं मन लावणं ही मेहनतच आहे. फक्त फरक इतकाच की त्यांची मेहनत तुमचं आयुष्य घडवते आणि तुमची मेहनत त्यांचं आयुष्य उजळवते. लक्षात ठेवा, प्रत्येक घामाच्या थेंबाचं तुम्ही उत्तर देऊ शकता आणि ते मात्र फक्त यशाने. चला तर मग शिकत राहू, प्रयत्न करत राहू आणि गावातूनच प्रेरणा देत राहू.